जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
ज्यांचे सिनेमे पाहून आपण मोठे झालो आणि ज्यांच्या चित्रपटातून आपल्याला बोध व्हायचा, सत्य काय असतं आणि सत्याचा प्रतिकार कसा करत असतात, असं धरमपाजीच्या नेहमी चित्रपटातून आपल्याला जाणवलं. आणि धर्मेंद्रजीचा एक एवढा मोठा गुण होता की जेव्हापासून ते स्टार झाले तेव्हापासून लुधियानाजवळ एका खेड्यात त्यांचं गाव आहे आणि माझ्या घरी आलेला कोणताही माणूस उपाशी गेला नाही पाहिजे म्हणून त्यांनी ते वर्षभराचं अन्नधान्य आणि आचारी त्या ठिकाणी ठेवत असत. एवढे मोठे ते अन्नदाते होते, ते आज आपल्यातून निघून गेले. आणि मित्रो, धरमपाजीला एक प्रश्न एका व्यक्तीने विचारला की तुम्हाला डान्स का जमत नाही? सनी पाजी असो, तुम्ही असो, बॉबी देओल असो, तुम्ही डान्समध्ये मागे काय? तर त्यांनी असं उत्तर दिलं होतं की बेटा हम डान्सर नहीं, हम ॲक्टर है. परंतु तो विचारणारा हे विसरून गेला होता की हेमा मालिनीजी, त्यांच्याच अर्धांगिनी हेमा मालिनी, कथक नृत्य असो की कोणताही डान्स असो, त्या डान्समध्ये सगळ्यांचे बाप होत्या आणि परिपूर्ण सर्व गुण संपन्न अशी फॅमिली ही बॉलिवूडमध्ये होती. आणि आज आपण त्यांना श्रद्धांजलीपर त्यांचं जोशपूर्ण गीत गाऊन श्रद्धांजली अर्पण करू. थोडा विकू द्या. अरे आंखें बंद कर लो, होगी बड़ी खराबी, मुझे दिल में बंद कर लो, दरिया में फेंक दो चाबी. मुझे दिल में बंद कर लो, दरिया में फेंक दो चाबी. अरे आंखें बंद कर लो, होगी बड़ी खराबी, मुझे दिल में बंद कर लो, दरिया में फेंक दो चाबी. मुझे दिल में बंद कर लो, दरिया में फेंक दो चाबी. Song number 2. उसने तो कहा हर बात को इशारे में, दिया भी जला के रख रातों को चौबारे में. अरे उसने तो कहा हर बात को इशारे में, दिया भी जला के रख रातों को चौबारे में. रेशमी दुपट्टा फेंका पेंगटी हुलारे में, मेले में अकेली फिरी बाजार सारे में. कौन सा भला, कौन सा भला ये ना बहाना बहाना बहाना, मुझे मुला पगला दीवाना दीवाना दीवाना.
आणि यानंतर आपण या ठिकाणी.